सर्वांना सविनय जय भीम, नमो बुद्धाय. तर आज व्हिडिओ मागचं कारण की आज आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई यांचा लग्न विवाह सोहळा. तो आजच्याच दिवशी संपन्न झाला होता, जो की चार एप्रिल एकोणीसशे सहामध्ये झाला होता. आणि त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे चौदा वर्षाचे होते आणि माता रमाई या आपल्या अवघ्या नऊ वर्षाच्या होत्या. तर ह्या दोघांचा हा बालविवाह त्यावेळेस संपन्न झाला होता. त्या ज्यावेळेस आपले सुभेदार पिता आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबांनी या दोघांचा विवाह करण्याचं ठरवलं होतं तेव्हाच. तर आज त्यांना त्यांच्या लग्नासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आपल्या आईबाबांचा मंगल परिणय आजच्या दिवशी झाला. शुभेच्छा देऊन आपण व्हिडिओकडे वळणार आहोत. तर त्यांच्यावरती आपण गाण्यांच्या स्वरूपामध्ये आपण थोडंसं त्यांचा हा विवाह सोहळा आपण छान प्रकारे साजरा करणार आहोत आपल्या या व्हिडिओच्या मार्फत. सो चला मग. सनई ताशांच्या मंगल सुरात हो भीमरायाची आली वरात, हो भीमरायाची आली वरात. नऊ वर्षाची रमा लहान, नाकी डोळी सुंदर छान, बघती सारे डोळे भरून, कौतुक करती गोड मुखान. सौख्य देई सदा संसारात, हो भीमरायाची आली वरात, हो भीमरायाची आली वरात. जमल्या सगळ्या आया बाया, नाव रमाला सांगती घ्याया. कान आतुरले नाव ऐकाया, लागली तेव्हा रमला जाया. चंद्रमुख तिचे लपवी पदरात, हो भीमरायाची आली वरात, हो भीमरायाची आली वरात. नवरा नवरी खांद्यावरती, वाजत गाजत वाजत गाजत नाचत आणती. मुंडावळ्या त्या झुलती डुलती, बाशिंगती चमचम करती. चांदन पडलं जणू अंधारात, हो भीमरायाची आली वरात, हो रायाची आली वरात. नऊ वर्षाची रमा लहान, नाकी डोळी सुंदर छान, बघती सारे डोळे भरून, कौतुक करती गोड मुखान. सौख्य लाभे सौख्य लाभे सदा संसारात, हो भीमरायाची आली वरात, हो भीमरायाची आली वरात. तर तुम्हाला हे माझं जे गाणं मी आज सादर केलेलं आहे, खास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई यांच्या लग्न सोहळ्यासंबंधात निमित्ताने, तर तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा आणि असाच तुमचा सपोर्ट, तुमचं प्रेम माझ्यावरती भरभरून राहू द्या. बस एवढीच इच्छा व्यक्त करते. सर्वांना पुन्हा एकदा जय भीम, जय शिवराय आणि नमो बुद्धाय बोलते आणि इथेच थांबते. जय भीम.